एका गावामधील 5 मुलींचे वडील ते पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलीस स्टेशनमध्ये अशी तक्रार नोंदवतात की आमच्या ज्या मुली आहेत त्या काल रात्रीपासूनच घरी पोचलेल्या नाहीत. त्या शेजारच्या गावामध्ये एका लग्न समारंभामध्ये सामील होण्यासाठी गेल्या होत्या आणि तिथून त्या अजूनपर्यंत घरी पोचलेल्या नाहीत. त्यानंतर पोलिसात तक्रार केल्यानंतर पोलीस या सगळ्या घटनेचा आढावा घेतात. त्यानंतर तपास सुरू होतो. तपास सुरू झाल्यानंतर काही लोकांना तेथील विचारण्यात येतं, तर ते काही लोक सांगतात की ही जी काही मुलं होती तेथील त्या गावातीलच ती खूप व्यसनाधीन होती आणि सतत ती मोबाईल बघत असायची आणि मोबाईलवरती विशेषतः ती पोर्न व्हिडिओज बघत बसायचे. आणि त्या त्या ज्या मुली जेव्हा म्हणजे गायब झाल्या आणि त्यांच्यावरती जेव्हा बलात्कार झाला त्या दिवशी देखील ते मुले आपल्या मोबाईलवरती पोर्न व्हिडिओज बघत बसले होते. आणि त्या दिवशी ते पोर्न व्हिडिओ बघूनच त्यांच्या मनामध्ये असा विचार आला की आपण पण असं पोर्न व्हिडिओमध्ये दाखवले तसं आपण कृत्य करून बघूया. आणि त्यानंतर जेव्हा त्या मुली आपल्या घरच्या दिशेने येत होत्या कार्यक्रम आटोपून, तेव्हा त्या नदीच्या किनाऱ्यावर ते 18 जण आधीपासूनच घात लावून बसले होते. आणि त्या पोर्न व्हिडिओ चा इफेक्ट त्यांच्या मनावरती एवढा झाला होता की त्यांनी तसं करण्याचा प्रयत्न केला आणि त्या मुलींवरती झडप घालून त्यांच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. आणि अतिप्रसंग करत असताना तेव्हा जेव्हा त्या 5 मुलीमधल्या 2 मुली जेव्हा गावाच्या दिशेने पळत गेल्या आणि गावकऱ्यांना जेव्हा त्यांनी एकजूट म्हणजे माहिती दिली, त्यानंतर ह्या सगळ्या घटनेचा म्हणजे खुलासा झाला आणि त्या 3 मुलींना देखील वाचवण्यात आलं. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तर एका गावामधील 5 अल्पवयीन मुली ज्यांचं वय 13 ते 16 वर्षापर्यंत असेल, ह्या अशा 5 जणी मुली मिळून त्या मैत्रीण होत्या आणि त्या मिळून आपल्या शेजारच्या गावामध्ये जे लग्न समारंभ असतो त्याच्या आधी जे कार्यक्रम असतात, विधी असतात, जे की संगीत असतं, मेहंदी असते वगैरे वगैरे, जे काही कार्यक्रम असतात लग्नाच्या आधीचे, त्यामध्ये सामील होण्यासाठी त्या मुली शेजारच्या गावामध्ये गेलेल्या असतात. आणि तिथला सगळा कार्यक्रम चालू असतो, ते तिथला नाचगाणं वगैरे सगळा होतो, सगळा कार्यक्रम ते आटोक्यात आलेलाच असतो. त्यावेळी एका मुलगीच्या असं लक्षात येतं की आता रात्र खूप होत आली आहे आणि आपल्याला लवकर आपल्या घरी पोचलं पाहिजे आणि रात्र जास्त झाली की मग काय आपल्याला म्हणजे जाताना अडचण येऊ नये म्हणून ते त्यातली एक मुलगी म्हणते की आता रात्र खूप होत आली आहे आणि आपण आपल्या घरी आता निघालं पाहिजे. त्यावरतीच बाकीच्या मुली देखील म्हणतात की हो, मग आपण आता लगेच निघूया. मग त्या कार्यक्रम आटपून रात्र व्हायच्या आधी तिथून निघत असतात आणि नदी ओलांडून त्यांना दुसऱ्या म्हणजे गावामध्ये जायचं असतं त्यांच्या गावामध्ये. आणि नदी आणि तेव्हा बऱ्यापैकी अंधार पडलेला असतो आणि 18 जण मुले असतात ती आधीपासूनच त्या नदीच्या किनाऱ्यावरती घात लावून बसलेले असतात आणि ती 18 जण मुले देखील अल्पवयीनच असतात. त्यांचं वय 14 वर्षापासून ते 17 वर्षापर्यंत असेल. 18 अल्पवयीन मुलं होती, ती देखील त्या कार्यक्रमामध्ये सामील झाली होती आणि ती देखील त्या मुलींच्याच गावची होती किंवा आसपासच्या तिथल्या गावची होती. आणि जेव्हा त्या मुली आपल्या घराच्या दिशेने जात होत्या तेव्हाच त्यांनी मोका बघून त्यांच्यावरती झडप घातली आणि त्यानंतर त्यांना पकडलं. आणि पकडल्यानंतर एक मुलगी जी होती ती पाठी म्हणजे मागे राहिली होती आणि मागे राहिल्यावरती तिने सगळा तो प्रकार बघितल्यानंतर तिने पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि ती वाऱ्याच्या वेगाने तिथून आपल्या गावाच्या दिशेने पळून गेली. जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत तीच पळतच होती आणि तिला तसं पळताना बघून आणखीन एक मुलगी ती देखील आपली सगळी हिंमत एकजूट करते आणि त्या मुलग्यानं तिचा हात धरलेला असतो आणि हात धरल्यानंतर ती त्याचं मोठ्या ताकदीने ती चावते आणि चावल्यानंतर त्याचा हाताची पकड सुटते आणि मग ती देखील त्या मुलीसोबत पळून जाते. त्या दोन मुली आपली सगळी ताकद एकजूट करून मोठ्या हिमतीने तिथून पळून जातात आणि पळून जाऊन आपल्या सगळ्या गावकऱ्यांना ती सगळी जी घडलेली घटना असते ती सगळे ती सांगतात की अशा पद्धतीने आम्ही गावाकडे परत येत असताना 18 जण मुलांनी आमच्यावरती हा म्हणजे घात केला आणि ते आमच्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करत होते, पण आम्ही दोघी पळून आलो. त्या तिघी ज्या त्यांच्या तावडीत सापडलेल्या असतात त्यांच्यावरती ते 18 जण अतिप्रसंग करत असतात. आणि अतिप्रसंग करत असताना त्यातली एक मुलगी म्हणते की अरे दादा, तू तर माझ्याच आईच्या गावचा आहेस आणि तू तर मला भाऊ लागतोस, तू कृपा करून मला माझ्यावरती अत्याचार करू नको आणि मला तू सोडून दे. ती त्या तिघी पण खूप विनवण्या करत असतात, तरी देखील ती कोणीही त्यांचं ऐकत नाही आणि ती आईपाळीने त्यांच्यावरती बलात्कार करतात. आणि जोपर्यंत गावाला तिथे येत असतात तोपर्यंत त्यांच्यावरती अतिप्रसंग झालेला असतो. आणि ते अतिप्रसंग करत असताना ते मोठ्या प्रमाणात गाववाले लोक त्या दिशेने येत असतात आणि त्यांची चाहूल त्यांना लागताच ते तिथून पळ काढतात. पण गाववाले येऊस तर खूप उशीर झालेला असतो आणि त्या मुलीवरती अतिप्रसंग झालेला असतो. आणि मग ते गाववाले सगळे तिथे येतात तो आणि त्या मुलींच्या अंगावरती कपडे घालून त्यांना आपल्या गावामध्ये परत घेऊन जातात. परत नेल्यानंतर पोलिसांना सगळा वृत्तांत सांगतात आणि मग त्या 18 जणांना पकडण्यात येतं. त्यावरती पोलीस त्यांना विचारतात की हे कृत्य कोणी कोणी केले आहे, तर बरेच जण हातवरती करून कृत्य केल्याचं निर्लज्जपणे ते सांगत असतात. त्यांना या कृत्याचं काहीच वाटत नसतं. त्यांनी जे कृत्य केलेलं असतं ते किती घृणास्पद आहे याची त्यांना कल्पना देखील नसते. त्यानंतर पोलीस सगळ्यांचा जबाब वगैरे घेतात, त्यांना रिमांडवरती घेतात आणि ते सगळे घटनाक्रम ते त्यांच्याकडून विचारून घेतात. आणि त्यानंतर ते असे सांगतात की त्यांना पूर्ण व्हिडिओ बघण्याची खूप आदत म्हणजे सवय होती आणि ती पूर्ण व्हिडिओ त्या दिवशी देखील ती बघत बसलेली होती आणि त्याच्यातूनच त्यांनी हे कृत्य केलं होतं.
पण आता ही जी मुलं होती, जी 18 मुलं होती, ती खूप खूप म्हणजे ती अल्पवयीन मुलं होती. सगळ्यांचं वय ते 14 वर्षापासून ते 17 वर्षापर्यंत असेल. 18 वर्षाच्या वरती कोण त्यांच्यामध्ये नव्हतंच. कायद्याच्या दृष्टीने 18 वर्षाच्या वरती कोण होतं, त्यामुळे त्यांना म्हणजे बालसुधारगृहात म्हणजे पाठवण्यासाठी म्हणजे पाठवण्याची तरतूद आहे. त्यामुळे पोलीस पण पेचात पडले होते की आता ह्यांना शिक्षा द्यायची काय. पण जे मोठे पोलीस अधिकारी होते त्यांनी असं सांगितलं की कोणावरही म्हणजे दया दाखवू नका आणि ज्या मुलग्याचं 16 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना जे 18 वर्षासाठी जे नियम आहेत तीच त्यांना लागू करा आणि त्याच्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं सांगितल्यानंतर सगळी कारवाई त्यांच्यावरती होते आणि मग त्यांना शिक्षा देखील होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.